महादेवराव बी.एड. कॉलेज तुर्केवाडी यांच्यामार्फत अनुसूचित जातीमधील अनेक विद्यार्थ्यांकडून फी स्ट्रक्चर सोडून जादा फी घेतल्याबद्दल अनेक प्रकारच्या तक्रार समाज कल्याण विभाग कोल्हापूर यांच्याकडे करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांच्यासह शिष्टमंडळाने कोल्हापूरचे सहाय्यक आयुक्त यांची भेट घेऊन हा संपूर्ण प्रकार सांगितला व कारवाईची मागणी केली. या कॉलेजवर मागासवर्गीय विद्यार्थ्यांची पिळवणूक, मानसिक त्रास व आर्थिक फसवणूक होत असल्याचा आरोप केला जात आहे. सतीश माळगे यांच्याकडून निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये असे म्हटले आहे की शासनाने दिलेल्या नियमांचे उल्लंघन करत विद्यार्थ्यांकडून नियमबाह्य फी वसूल केल्याने मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे आर्थिक फसवणूक झाल्याचे दिसून येत आहे. या कॉलेजची 3 वर्षाची चौकशी करून मिळावी व संबंधित कॉलेजवर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांची मान्यता रद्द करावी. असे न झाल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने आंदोलन, उपोषण तसेच मोर्चे काढण्याचा इशारा सतीशदादा माळगे यांनी या निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी सचिन मंतेर, संबोधी कांबळे, तक्रार निवारण समिती हातकणंगले, अशोक चव्हाण, गजानन कांबळे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra Maza 24 भरमू शिंदे, चंदगड.
आज आपण समाज कल्याण ऑफिस, सामाजिक न्याय व विशेष विभाग कोल्हापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी RPI जिल्हा सचिव सतीशदादा माळगे उपस्थित आहेत. आज त्यांनी एक तक्रारीचे निवेदन इथं देण्यासाठी त्यांनी उपस्थित आहेत. त्यांचं आज काय म्हणणं आहे आपण आज जाणून घ्यायचं आहे. तर काय म्हणायचं आपल्याला?
आज या ठिकाणी जे महादेव B.Ed. College आहे, तुर्केवाडी, तालुका चंदगड, या ठिकाणी अनुसूचित जातीतील आपले मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, यांची आर्थिक फसवणूक करण्यासंदर्भात काही तक्रारी रिपब्लिकन पक्षाकडे आलेल्या आहेत आणि या तक्रारीच्या अनुषंगानं आमच्या चंदगड तालुक्यातील काही कार्यकर्त्यांनी, त्यामध्ये भरमू शिंदे असतील, यांच्यामार्फत सामाजिक न्यायाला तक्रार केली होती की संबंधित कॉलेज जे आहे ते आमच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांची आर्थिक फसवणूक करत आहे. 60%च्या वरती जी एक्स्ट्रा फीज आहे ती सुद्धा फी त्या विद्यार्थ्यांच्या मार्फत आकारली जात आहे. कारण शासनाचा आदेश असा असताना की कुठल्याही अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्याकडून कुठलीही फी घ्यायची नाही असा आदेश असताना तो आदेश धाब्यावर बसून कायद्याला कुठलीही मान्यता न देता या कॉलेजमार्फत मनमानी कारभार सुरू आहे. म्हणून संबंधित कॉलेजवरती या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल करावा. संबंधित कॉलेजची 3 वर्षाची जी काय हे आहे, 3 वर्षाची जे त्यांची चौकशी आहे ती पूर्ण करावी आणि 3 वर्षाच्या चौकशीमध्ये अनेक त्यांच्याकडं ज्या अशा प्रिन्सिपल बदललेले आहेत, एका कागदावरती वेगळ्याच प्रिन्सिपलची सही आहे तर दुसऱ्या कागदावरती तिसऱ्याच प्रिन्सिपलची सही आहे, अशा पद्धतीचा घोळ कागदापत्रामध्ये सुद्धा त्या कॉलेजचा आढळून येतो. असं असताना या ठिकाणी माननीय सहाय्यक आयुक्त साळे साहेबांनी मान्य केलेलं आहे की हे कॉलेज अशा पद्धतीचं काम करतं, तर आम्ही संबंधित कॉलेजवरती तात्काळ या ठिकाणी 8 दिवसाची वाट न बघता फौजदारी गुन्हा दाखल करू. शासनामार्फत जे काय आमचे ओपिनियन वकील आहेत त्यांच्यामार्फत आपण कायदेशीर सल्ला घेऊन त्या कॉलेजवरती त्यात फौजदारी गुन्हा दाखल करू. तसेच या 3 वर्षाची चौकशी करून या कॉलेजची मान्यता रद्द करण्यासंदर्भात या ठिकाणी आम्हाला आश्वासन साळे साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
ठीक आहे. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिव जिल्हा नेते सतीशदादा माळगे यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांची, मागासवर्गीय विद्यार्थ्यांची जी छळवणूक किंवा पिळवणूक झालेली आहे त्यांच्यावरती कारवाई मागण्यासाठी त्यांनी आज इथं उपस्थित आहेत. दादा, त्यांनी एखाद्या ही जी कारवाई जर केली नसेल तर आपल्यावरती काय भूमिका असेल दादा आपली?
आपण आता संबंधित शासनाला कळवलेलं आहे, कॉलेजला कळवलेलं आहे की संबंधित जे विद्यार्थ्यांना जास्तीचा पैसे घेतलेले आहेत यांचे पैसे तर मिळालेच पाहिजेत आणि संबंधित कॉलेज हे चुकीच्या पद्धतीनं सामाजिक न्यायाला कळवतं, कागदोपत्री चुकीच्या पद्धतीने बनवणं, चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करणं हे ते कॉलेज पटाईत आहे. आणि असं असताना या सगळ्या गोष्टीची चौकशी होऊन त्या कॉलेजवरती जर तात्काळ कारवाई नाही झाली तर या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं आम्ही जिल्ह्यामध्ये आपलं सामाजिक न्याय भवन असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिथं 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 आम्हाला न्याय मागता येईल त्या ठिकाणी मोर्चे, आंदोलने, धरणे, या ठिकाणी उपोषणे करून या संबंधित विद्यार्थ्यांच्याबद्दल आम्ही न्याय मागणार आहोत, असा इशारा या ठिकाणी आम्ही साळे साहेबांना दिलेला आहे.